मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात असलेल्या श्री क्षेत्र वडोदवाडी येथील श्री पूर्णेश्वर महादेव मंदिर सेवाश्रमात सात दिवसीय महायाग यज्ञ सोहळा सुरू होता. यावेळी शिवपिंड, नंदी, गणेश मूर्ती, मंदिर कलश यांसह संत पूर्णागिरी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली.
शिवभक्त सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य संत पूर्णागिरी महाराज यांच्या संकल्पनेतून श्री पूर्णेश्वर महादेवाचे हेमाडपंथी मंदिर उभारण्यात आले आहे. या ठिकाणी मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि संत पूर्णगिरी महाराज यांच्या समाधी मंदिराचा कलशरोहण सोहळा या निमित्ताने श्री शिवपंचायतन महायाग यज्ञ सोहळा शुक्रवारपासून सुरू झाला होता. परमपूज्य अवधेशानंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जनार्दन स्वामी भक्त परिवाराच्या वतीने हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे पौरोहित्य अमोल जोशी आणि त्यांचे सहकारी यांनी केले. या यज्ञ सोहळ्यात दररोज महापंक्ती संपन्न झाल्या. येथील श्री पूर्णेश्वर महादेव सेवाश्रमात यज्ञ सोहळ्यानिमित्त भव्य यज्ञकुंड उभारण्यात आले होते. त्र्यंबकेश्वर येथील शिवभक्त राजू पाटील यांनी श्रीराम चरित्र कथा सांगितली. यावेळी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, विलास औताडे, अनुराधा चव्हाण, श्री श्री महामंडलेश्वर एक हजार आठ दयानंद महाराज, कृष्णकांत गिरी महाराज, प्रभात गिरी महाराज, भास्कर गिरी महाराज, अनंतगिरी महाराज, हरिगिरी महाराज, पूर्णयोगी पूर्णगिरी महाराज यांची यावेळी उपस्थिती होती. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता संपन्न झाली. यावेळी शेकडो महिला, पुरुष आणि भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
अयोध्याच्या राम मंदिराची उभारणी झालेली आहे, मूर्ती प्रतिष्ठा झालेली आहे आणि ती प्रतिष्ठा सोहळा आम्ही सर्वांनी तो आम्ही अनुभवलेला आहे. सज्जन हो, खरोखर पाचशे वर्षापासून अनेक लाखो हुतात्म्यांनी आपलं बलिदान केलेलं आहे आणि हे सर्व करत असताना आमचे पूर्वज त्यामध्ये बलिदान करत गेलेले आहे. आमचं भाग्य आहे की आम्ही तो क्षण उपभोगतोय, परंतु त्या बावीस तारखेला जो प्राण प्रतिष्ठा सोहळा झाला त्यामध्ये सर्वांनी तो सोहळा पाहिलेलाच आहे. आमच्या सर्व धर्माचार्यांनी, आमच्या राजांनी आमच्यासाठी कार्यच देऊन गेलेले आहेत. प्राण प्रतिष्ठा करत असताना पहा, सर्वांना सर्वांनी ते पाहिलेलंच आहे की त्या कार्यामध्ये कळस रोहन राहिलेला आहे आणि तिथे धर्मध्वज फडकायचा राहिलेला आहे.
पाडळी या ठिकाणचा यत्न करून बाबाजी वाडी या क्षेत्रात वाडीकरांनी बाबाजींना निमंत्रित केलं आणि त्यांचं आदरपूर्वक वाडी नगरामध्ये स्वागत केलं. आजही बघा त्या पाठीचं तुम्हाला त्या ठिकाणी नूतनीकरण केलेलं दिसेल. बाबाजींनी आल्या आल्या त्या ठिकाणी पूर्णेश्वर महादेव मंदिर ज्यावेळेस फाट्याकडे वळतो ती पाटी लावली होती. गुरुवाक्यम सदा सत्यम एकम परम पदम, गुरुंनी त्यावेळेस ते वाक्य काढलं होतं आणि ते आज पूर्ण झाले वीस वर्षानंतर, कारण की ते पूर्ण होणार होतं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने साक्षीने ते पूर्ण होते.
ते आहेच. अशा या प्रसंगामध्ये आपण जनार्दन स्वामींना जी समजतं आता पीक घेतलं ते खडकावर घेतलं, निपेर जमिनी बरं का हा बागायत केल्या, असे जे वाया गेलेले संत महंत त्यांचा उद्धार केला. कारण शक्ती कशाला म्हणतात मी सांगतो, संताकडे दोन शक्ती असतात नाही, एक एक शक्ती ज्या टायमाला रावणाला कैलास हलवलं, परंतु त्याच्याकडून आघाताचा पाय उठला नाही, ही जडावर शक्ती जी असेल तर संत महंतांची जडावर शक्ती.
ती जागा एवढी पवित्र होती, एवढी पवित्र होती की वाघ आणि शेळी एका हौदात कधीच पाणी पित नाही, वैर विसरून जाते. तसं हे क्षेत्र आता पवित्र झालंय. इथं सगळं वैर विसरलं पाहिजे. ही खुणगाठ घेऊन बांधून गेले. आमच्यासारख्या माणसापुढं रोज वेगवेगळे विषय येतात. देवधर्माचा विषय आम्ही संत महंताच्या हाती करेल आहे. आणि जरी आम्हाला तो विषय हाताळता नाही आला तर एका संताच्या पाया पडलं तर ऑटोमॅटिक आम्हाला ते पाहून जातं सगळं. आणि म्हणून मी विशाखापट्टणमला होतो आंध्र प्रदेशात, त्या ठिकाणाहून मुद्दाम मी या ठिकाणी आलो. मला या क्षेत्रात माहीत नाही असं नाही, पण माझ्यापेक्षा इथं जे साधू संत महंत बसले त्यांना चांगलं माहिती आहे.
आमचा आखाडा वेगळा आहे आणि ह्या महाराजांचा आखाडा वेगळा आहे. आता त्याच्यात तुम्ही तुमच्या आखाड्यात आम्हाला बोलायला लावलं जरा जरा अडचणीच होईल महाराज आम्हाला, कारण आम्ही त्यातले नाहीये. परंतु आपल्या भागाचे खासदार आणि केंद्रातले मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब ही इथं आलं म्हटले की त्यांनी दोन शब्द बोलून गेलं पाहिजे, आणि त्यांना बोल दोन शब्द बोलायची संधी दिली आणि कल्याण काळेला दिली नाही तर पुन्हा डोक्याला ताण. त्याच्यामुळे तू बी बोल बाबा आणि तू बी बोल बाबा. म्हणून मला या ठिकाणी बोलायला दोन मिनिटं लावलं. खरं तर आपण एक चांगला मोठा अवधेशानंद गिरीजी महाराजांना मी धन्यवाद देईन की एवढा मोठा समाज एकत्र करणं, त्यांनी एकत्र येणं आणि त्यांची सगळी सेवा करणं हे काम सोपं नाही आहे. आणि ते काम गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही सातत्याने करताय.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.